महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
त्यानंतर कॉलेजमधील विद्यार्थी हे उपोषण करताना.
आज पंढरपूरमध्ये राज्यातील धनगर समाजाच्या तरुण मंडळीने धनगर समाजाचं STमध्ये रूपांतरित करावं आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो होतो किंवा आहे आता. तर या मागणीला राज्य सरकारनं लवकरच मान्यता द्यावी, कारण STमध्ये धनगर समाज त्यांची मागणी योग्य आहे आणि 3.5% जे आता त्यांच्या समाजाचं इकडच्या बाजूचं हे आरक्षण आहे हे STत गेल्यामुळे 3.5% हे रिकामं राहतं आहे. त्यामुळे इतर ज्या बाबी आहेत राज्यामधल्या तेही राज्य सरकारला सोयीचं होईल. तर या मागणीला राज्य सरकारनं तातडीनं गांभीर्यानं विचार करून ही मागणी मान्य करावी अशी माझी विनंती.
सरकारचं काल शिष्टमंडळ आलं होतं, एक 5च मिनिटं थांबले, त्यामुळं सगळे आंदोलनकर्ते नाराज झाले होते, लगेच निघून गेले होते. कसं बघताय?
आता दोन्ही मंत्री काल येऊन गेले असं मला समजलं, तर ते 5 मिनटं थांबले असतील, किती वेळ थांबले मला माहीत नाही. पण माझी राज्य सरकारला मी आता विनंती करणार आहे की ज्येष्ठ नेत्यांनी, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, कुणीतरी जबाबदार व्यक्तीने पण इथं या ठिकाणी यायला पाहिजे. आणि ह्या STमध्ये समावेश झाल्यानंतर राज्यातले फार मोठे मराठा समाजाचा, OBC समाजाचा सुद्धा प्रश्न या निमित्तानं संपणार आहे. त्यामुळं या मागणीचा सरकारनं विचार करावा. आणि मी आता तिन्ही नेत्यांना, शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब, दादांना, त्यांनाही सांगणार आहे की कोणीतरी जबाबदार व्यक्तीने इथं येऊन या ठिकाणी या मागणीला गांभीर्यानं विचार करावा.
उपोषणकर्त्यांची मागणी की आजच्या बैठकीमध्ये आम्हाला अंमलबजावणीचं पत्रच मिळालं पाहिजे, तरच आम्ही उपोषण सोडणार. तर ते मिळू शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
आता मी एक कार्यकर्ता आहे, माझं मत मी पाठिंबा द्यायला आलेलो आहे आणि राज्य सरकारनं हे करावं, द्यावं. याच्यामुळे अनेक प्रश्न मी मगाशी सांगितलं ना, 3.5% आता हे आरक्षण त्यांनी STमध्ये मागितलेलं आहे. धनगर समाज STमध्ये गेल्यानंतर ही 3.5% ती आज जे आहेत ती रिकामं होणार आहे. त्यामुळे इतर समाजाचा, समजा मराठा समाजाचा वाद आहे, तोही संपायला या निमित्तानं मदत होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारनं गंभीर दखल घेऊन हे मान्य करावं असं मला वाटतं. धन्यवाद.